तू प्रेग्नेंट आहे का? म्हणजे मला ना या प्रश्नाचं लॉजिकच कळत नाही खरं तर. हाय एव्हरीवन, मी Bhagyshree स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो क्यू अँड एचा व्हिडिओ असणार आहे. जे काही तुमचे क्वेश्चन्स आहेत त्यावरती मी आज आन्सर करणार आहे. मी बऱ्याच दिवसापूर्वी यूट्यूबवरती एक कम्युनिटी पोस्ट टाकली होती आणि इन्स्टाला एक स्टोरी टाकली होती की तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर मला विचारा, मी त्याचे आन्सर जे आहे ते यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये देईल. सो मला यूट्यूबवरती I think comment नाही आल्यात, काहीतरी दोन तीनच कमेंट आहेत ज्या मला विचारल्या गेल्यात. आणि इकडे म्हणजे इन्स्टाला मला खूप सारे क्वेश्चन्स आले होते, म्हणजे इतके क्वेश्चन्स होते की त्यांना म्हणजे म्हणजे काही काही असे क्वेश्चन्स होते की जे सेम होते आणि मला नाही वाटलं की त्यांचा आन्सर मी करायला पाहिजे व्हिडिओमध्ये. त्यांचा आन्सर मी कधीतरी कमेंट थ्रू केलं तरी चालेल. आणि जेव्हा मी आस्क मी अ क्वेश्चनचं अशी स्टोरी टाकते त्यामध्ये बरेचसे क्वेश्चन्स येतात, सो त्याच्यामध्ये मी रिप्लाय देऊन टाकते. पण काही क्वेश्चन्स होते जे मी त्यातले निवडलेत आणि इंस्टाग्रामला मला बरेचसे क्वेश्चन्स आले होते. सो त्यामध्ये ना मला असं जाणवत होतं की हां, आपण ह्या क्वेश्चनचं जे आन्सर आहे ते व्हिडिओ थ्रूच करायला पाहिजे. सो मी काही क्वेश्चन्स निवडलेत, त्यामधले एक दहा ते अकरा क्वेश्चन्स आहेत ज्यांचा आन्सर मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि मी तुम्हाला हे पण सांगेल की एवढ्या दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला नाहीये, कारण मी आजारी होते. म्हणजे मी मध्ये I think एक का दोन शॉर्ट अपलोड केलेले, बट मी लॉंग व्हिडिओ काही पोस्ट केलाच नव्हता, कारण माझी तब्येत ठीक नव्हती आणि मी त्या मनस्थितीमध्ये नव्हते की मी व्हिडिओ शूट करावा आणि त्याला एडिट करून तुमच्यासोबत शेअर करावं, या मनस्थितीमध्ये नव्हतेच मी. आणि पहिले असं व्हायचं, काही जरी झालं ना तर मी जरी यूट्यूबला एखादा व्हिडिओ नाही शेअर केला तरी पण म्हणजे एवढं काही नव्हतं वाटत, पण मी इन्स्टाला ना रील शेअर करायचे. पण म्हणजे आता यावेळी असं झालं की इन्स्टाला पण मला रील शेअर नाही करता आली आणि यूट्यूबला तर नाहीच नाही. त्यामुळे मग म्हटलं चला आज आहे वेळ तर आपण व्हिडिओ शूट करून घेऊयात. आणि आत्ता ना रात्रीचे जे आहेत ते साडेसात वाजलेत. तुम्हाला थोडासा बॅकग्राऊंडला आवाज येत असेल, कारण साईडला मी म्हणजे पूर्ण दरवाजे, रूम, खिडकी वगैरे सर्व बंद करून बेडरूममध्ये बसली आहे हा व्हिडिओ शूट करण्यासाठी. म्हटलं आवाज नाही येणार कुणाचा, पण जरा बाजूला मुलं, छोटे छोटे मुलं आहेत ते खेळतात आहे, त्यांचा थोडासा आवाज आला तर येईल बहुतेक तुम्हाला. आणि माझा माईक पण मला मिळत नाहीये, म्हणजे मी ठेवलाय कुठेतरी कपाटामध्ये, आता आठवत नाहीये की कुठे ठेवला, कारण बरेचसे दिवस झाले मी तो काय माईक यूज केलाच नाहीये, कारण व्हॉइस ओव्हर करते त्यामुळे माईकची गरजच नाही पडत आहे, असं होतंय. तर मी ना काही क्वेश्चन्स आहेत जे काढून घेतलेले, सो त्याचा आन्सर मी तुम्हाला आता करते. तर चला बघूयात काय काय क्वेश्चन्स होते जे मला विचारला गेलेत.
तर सगळ्यात फर्स्ट जो आहे ना तो असा आहे की तू कुठे राहते आणि तुझं माहेर सासर कुठलं आहे. तर मी पुण्यामध्ये राहते, पुण्यामध्ये कात्रज एरिया आहे, सो इकडे राहते मी. पूर्ण डिटेल्स ॲड्रेस नाही देत. आणि माझं माहेर जे आहे ते जालन्यावरून एक पस्तीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. माझं सासर जालना आहे, बट आता माझे सासू सासरे सुद्धा इकडे पुण्याला शिफ्ट झाले. त्याचा ब्लॉग पण मी शेअर केलेलाच आहे. आणि मी इथलीच आहे, म्हणजे पुण्यामध्ये शिफ्ट झाली आहे बऱ्याच वर्षापासून. सो माझं जे आधार कार्डवरती ॲड्रेस वगैरे आहे तो पुण्यातलाच आहे. तर मग आता तुम्ही समजू शकता की मी पण प्रॉपर पुण्याचीच होतीये किंवा झाली आहे अशा टाईपमध्ये. त्यानंतर सेकंड क्वेश्चन होता, तू जास्त ऍक्टिव्ह का नसते युट्यूब आणि इंस्टाग्रामवरती? <laughs> तर युट्यूब आणि इंस्टाग्रामवरती ऍक्टिव्ह नसण्याचं कारण म्हणजे मी रेग्युलरली अपडेट राहतेच. युट्यूबला जरी नसले तरी इन्स्टाला राहते, बट कधीतरी असं होतं ना की मूड नसतो काही शूट करण्याचा, किंवा मग कधीतरी तब्येतच ठीक नसते, किंवा मग असं काहीतरी असतात कारण ज्यावरून मग मला ऍक्टिव्ह नाही गेले ना मी एक दोन दिवस ऍक्टिव्ह नसले की मला असं वाटतं यार आता नको, आपण थोडं थांबूयात एक दोन दिवस, असं होऊन जातं. आणि त्यातले त्यातमध्ये मला कंटाळा पण येऊन जातो. पण आता गेल्या काही दिवसांपासून तब्येत ठीक नव्हती, ज्यामुळे मग नाही मी ऍक्टिव्ह राहिले किंवा कुठले व्हिडिओ वगैरे पोस्ट केले. तिसरा क्वेश्चन आहे, तुझं एज किती आहे? तर मला ट्वेंटी फोर कम्प्लीट आहे, ट्वेंटी फाईव्ह माझं रनिंग आहे. सो माझं एज मी तुम्हाला सांगतेय, म्हणजे मोस्टली कुणी एज सांगत नाही मुली, बट मी सांगतेय. चार नंबरचा क्वेश्चन आहे, विजय आणि तुझे भांडण झाल्यावरती आधी सॉरी कोण बोलतं? <laughs> हा एकदम फनी क्वेश्चन वाटला मला, कारण असं होऊन जातं आमच्या दोघांमध्ये. म्हणजे मी तरी मोस्टली असं ऐकलंय की कपल्समध्ये जेव्हा काही भांडणं होतील किंवा छोटी छोटी किरकिरी होती तेव्हा जो मुलगा आहे तो सॉरी बोलतो, बट आमच्यामध्ये तसं काहीच नाहीये. म्हणजे आमच्यामध्ये मी सॉरी म्हणत नाही किंवा विजय पण सॉरी म्हणत नाही. आणि कधीतरी म्हटलं ना तर म्हणते मी केव्हा तरी म्हणते किंवा विजय केव्हा तरी म्हणतो, बट हा विजय एक वेळेस म्हणेल मी लवकर सॉरी नाही म्हणत. <laughs> म्हणजे का काय माहितीये मी लवकर सॉरी नाही बोलत. हा मी भांडण झाले की मी विजयला स्वतःहून बोलते असं तसं ह्या सगळ्या गोष्टी होतात, बट मी सॉरी लवकर बोलत नाही, हे असं आहे आमच्यामध्ये. पाच नंबरचा आपला क्वेश्चन आहे की तुझ्या चॅनलवरचे जे व्हायरल व्हिडिओज होते ते कुठे गायब झाले? म्हणजे जे मी अगोदरचे बनवत होते मेकअपचे वगैरे, तर मी बऱ्याच दिवसांपूर्वी म्हणजे स्टार्टिंगला थोडेसे ब्लॉग वगैरे बनवून नंतर मेकअप आणि हेअर बद्दल जे आहेत ते व्हिडिओ शूट करायला चालू केले होते आणि ते बरेचसे त्यांना चांगले व्ह्यूज मिळाले, त्याच्या जीवावरती माझं चॅनल मॉनिटाईज झालं. म्हणजे मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेलं बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये.
तर मला नंतर नंतर असं झालं की आपण आता कंटिन्यू व्लॉगिंग चालू केली आहे, म्हणजे मी बऱ्याच दिवस झाले आता कंटिन्यू व्लॉगिंग चालू केली आहे. मला आता मेकअप आणि हेअर वगैरे यांच्यामध्ये अजिबात इंटरेस्ट राहिलेला नाहीये. त्यामुळे मग ते व्हिडिओ माझ्या चॅनलवरती होते, ज्याने करून आणि त्याला म्हणजे त्या व्हिडिओचे जे व्ह्यूज आहेत ते अजून सुद्धा चालूच होते, ते स्टॉप काही झालेच नव्हते. मग मला असं वाटू लागलं की त्या व्हिडिओमुळे मला जे जे न्यू सबस्क्रायबर्स येतात ते त्याच्यामुळे ना कदाचित माझ्या चॅनलची जी ग्रोथ आहे ना ती कुठेतरी थांबतीये किंवा कमी होतीये, कारण ते वेगळ्या कॅटेगरीचे व्हिडिओ आहेत आणि मी ब्लॉगिंग करतेय. सो हे दोन्ही कॅटेगरी वेगवेगळ्या झाल्यात आणि ते सबस्क्रायबर्स वाढून मला त्याचा काहीही फायदा होणार नव्हता. त्यामुळे मग मी ते व्हिडिओ जे आहेत ते प्रायव्हेट केलेत आणि त्याने खरंच मला खूप जास्त फायदा झाला. त्यामुळे मी ते डिलीट नाही केले, बट प्रायव्हेट केलेत आणि आहे ते माझ्याकडे व्हिडिओ. बघेल इन फ्युचर कधी जरी मला वाटलंच तर ते मी व्हिडिओ जे आहे ते पुन्हा पब्लिक करेल. सो सहा नंबरचा क्वेश्चन आहे, तुझं लव्ह मॅरेज आहे का? तर हो, माझं लव्ह मॅरेज आहे. आणि मला असं वाटतं माझे जे व्ह्युअर्स आहेत इन्स्टा, यूट्यूब, त्यांना बऱ्यापैकी जण म्हणजे बऱ्यापैकी लोकांना असं माहिती आहे की माझं लव्ह मॅरेज आहे म्हणून, कारण जे माझे व्हिडिओज बघतात त्यांना तर माहितीच आहे. नंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे सात नंबरचा, तू व्हिडिओ बनवते तर तुझी फॅमिली तुला रागवत नाही का? म्हणजे नाही, मला हा क्वेश्चन असं वाटलं होतं की आपण या क्वेश्चनचा आन्सर नाही केलं तरी चालेल, बट नंतर पुन्हा असं वाटलं की नाही आपण करावं या क्वेश्चनचा आन्सर, कारण हा पण क्वेश्चन थोडासा युनिक वाटला मला की तुझी फॅमिली रागवत नाही का? नाही, माझी फॅमिली अजिबात रागवत नाही. विजयचं मला फुल सपोर्ट आहे आणि अजून माझे जे सासू सासरा आहेत त्यांचं काहीच म्हणणं नाहीये की तू व्हिडिओज बनवते, तू असं करते तसं करते, त्यांचं अजिबात काही म्हणणं नाही, ते मला काही म्हणत पण नाही. आणि स्वतःहून जर मी त्यांच्यासमोर व्हिडिओ शूट करायला लागले तर ते उलट सपोर्ट करतात किंवा मी त्यांना माझ्या व्लॉगमध्ये घ्यायला लागले ते येतात सुद्धा, जसं की तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये बघितलं असेल. आणि राहिला माझ्या मम्मी पप्पांचा प्रश्न, सो म्हणजे पप्पांना आवडतं मी व्हिडिओज वगैरे बनवते ते, पप्पांचं काहीही म्हणणं नाहीये. <laughs> उलट पप्पा म्हणतात की छान बनवते असं तसं. पप्पा माझे रील्स वगैरे सुद्धा बघतात, मला कमेंट सुद्धा करतात त्या खाली फेसबुकला, आपल्या इन्स्टाला वगैरे आणि युट्यूबला सुद्धा बऱ्याचशा व्हिडिओ खाली ना ते कमेंट करतात. आणि त्यांना लक्षात आलं ना, म्हणजे त्याचे खाली वेळेमध्ये बसलेले असेल त्यांना लक्षात आलं ना की ते माझं चॅनल ओपन करतात किंवा माझं अकाउंट ओपन करतात आणि माझे व्हिडिओज बघत असतात, <laughs> मला त्यांच्या कमेंट्स येतात. बट राहिला माझा मम्मीचा प्रश्न, तर मम्मी असं काही नाहीये की आवडतं किंवा आवडत नाही किंवा ती सपोर्ट करते करत नाही अशातली गोष्ट नाहीये. बट हा, ती केव्हा केव्हा तरी मला म्हणते की तुला काय मिळतं ते व्हिडिओ बनवून, काय बनवतेस व्हिडिओ, असं होऊन जातं माझ्या मम्मीचं. बट तिचं असं कधीच नाही म्हणणं की तू बंद कर किंवा तू करूच नको, असं काही म्हणणं नाहीये तिचं. सो असं काही आहे.
त्यानंतरचा क्वेश्चन आहे आपला आठ नंबरचा, तुझी लव्ह स्टोरी केव्हा शेअर करते? आणि ही हा जो क्वेश्चन आहे ना, मला असं वाटतं हा क्वेश्चन मला एक सात आठ जणांनी तरी केलेला असावा, कारण जेव्हा मी ते स्टोरी बघितली होती इन्स्टाला, सो त्याच्या खाली मला बऱ्याचशा जणांचे रिप्लाय होते की तुझी लव्ह स्टोरी शेअर कर, लव्ह स्टोरी शेअर कर, तुझी लव्ह स्टोरी कशी होती, काय होती वगैरे सगळ्या गोष्टी. तर हो, मी करेल केव्हा तरी, बट मला नाही वाटत की मी आत्ता ती शेअर करावी, कारण आत्ता शेअर करण्यामध्ये म्हणजे असं काही पॉइंटच नाही वाटत आहे मला. ठीक आहे, मी नक्कीच शेअर करेल, पण एक थोड्या दिवसांनी वगैरे शेअर करेल मी. आणि जेव्हा पण शेअर करेल ना तेव्हा विजय आणि मी आम्ही दोघे जण मिळून व्हिडिओ बनवू आणि तेव्हा तो व्हिडिओ मी शेअर करेल. बट असं होतं की आत्ता जर मी म्हणजे ह्या पाच सहा दिवसांमध्ये किंवा आत्ता लवकर जर शूट करायला घेतली माझी लव्ह स्टोरीचा जो व्हिडिओ आहे तो, तर विजय काय माझ्यासोबत रेडी नाही होणार <laughs> व्हिडिओ शूट करायला, कारण तो खूप जास्त शाय आहे, अजिबात त्याला म्हणजे एवढी लाज वाटते ना की माहीतच नाही, फार प्रचंड लाज वाटते, त्यामुळे तो काही येणार नाही माझ्या व्हिडिओमध्ये, मला तरी माहिती आहे. आणि आपला जो नंतरचा क्वेश्चन आहे तो असा आहे की तू प्रेग्नेंट आहे का? म्हणजे मला ना या प्रश्नाचं लॉजिकच कळत नाही खरं तर. आता मी तुम्हाला एक सांगते, बरेच दिवस झाले बरं, म्हणजे माझी तब्येत वाढली आणि तब्येत वाढल्यामुळे माझं पोट सुद्धा वाढलंय, असं थोडंसं दिसून येतं पोट, ते काय मी नाही म्हणत नाही, बट मला ना असं म्हणजे डीएम येतात इन्स्टाला की तू प्रेग्नेंट आहेस का, किंवा मग असं कुणी समोरासमोर ज्यांना मी ओळखते किंवा जे लोक मला भेटतात म्हणजे माझ्या याच्यामधलेच, सो त्यांनी मला असं एक दोन महिन्यानंतर किंवा थोड्या दिवसानंतर त्यांनी मला बघितलं ना की ते मला विचारतात तू प्रेग्नेंट आहेस का, <laughs> किंवा मग मी व्हॉट्सअपला वगैरे ना जेव्हा स्टेटस ठेवते किंवा मग एखादा डीपी वगैरे असतो त्यावरतून पण मला माझ्या फ्रेंड्स लोक सुद्धा मेसेज करतात, भाग्यश्री तू प्रेग्नेंट आहे का, <laughs> असं काहीतरी असतं. आणि मी गावी गेलो होते, तुम्हाला ही पण मी मज्जा सांगते, एक दोन वेळा तरी झालं असं, मी गावी गेल्याच्या नंतर माझी स्वतःची आजी मला विचारत होती की तू प्रेग्नेंट आहे का. <laughs> म्हणजे मला प्रश्नाचं खरंच लॉजिक कळत नाही की तुम्ही म्हणजे एखाद्या मुलीचं जर थोडंसं पोट वगैरे वाढलेलं असलं तुम्ही डायरेक्ट विचारता राव प्रेग्नेंट आहे का, बट असं काहीही नाहीये, मी प्रेग्नेंट नाहीये. आणि जेव्हा केव्हा मी प्रेग्नेंट असेल तेव्हा मी तुमच्यासोबत ते शेअर करेलच. आणि हो, प्रेग्नेन्सी रिलेटेड ना अजून एक क्वेश्चन आहे, सो त्याचं सुद्धा आन्सर मी करते. तो क्वेश्चन काय आहे ना ते मी लास्टला सांगते तुम्हाला. त्यानंतरचा एक क्वेश्चन आहे, तू विजय सोबत व्हिडिओ बनवत जाना, तू का घेत नाहीस तुझ्या व्हिडिओमध्ये विजयला? तर I think मला या अगोदर सुद्धा डीएम आलेलं होतं असं कुणाचं तरी, आणि मला असं वाटतं ती कदाचित माझी फ्रेंडच असावी, कॉलेज फ्रेंड, जी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीये, I think मला असं वाटतंय.
पण असा प्रश्न आहे जे की मी आत्ताच त्याचं आन्सर केलेलं मागे एक दोन मिनिटापूर्वी की विजय खूप शाय आहे आणि त्याला असं व्हिडिओज वगैरे मध्ये यायला अजिबात आवडत नाही. जे काही माझ्या इन्स्टावरती तुम्हाला रील्स दिसतील ना विजय शो विजय सोबतच्या, सो त्या मी एकदम फोर्सफुली बनवलेला आहे. त्याला फोर्स केला की चल माझ्यासोबत रील्स शूट कर, असं तसं बाकी कपल्स करतात, मला सुद्धा करायचं तुझ्यासोबत. सो अशा प्रकारे मी त्याला रेडी करून ज्या रील्स आहेत त्या शूट केलेल्या आहेत. आणि माझ्या व्लॉगमध्ये पण तो मोस्टली दिसत नाही, कारण तो येतच नाही. मी असं कॅमेरा इकडे शूट करायला घेतला ना तसं पाठीमागनं जाईल किंवा मला विचारतो तुझा व्हिडिओ चालू आहे का, थांब तू थांब बंद कर जरा, मला येऊ दे, मला तिकडे जायचंय, <laughs> असं होऊन जातं. आणि तो मोस्टली नाही येत माझ्या व्हिडिओमध्ये. सो बघेल हळूहळू ट्राय करेल मी त्याला घेण्याचं. पण असं होतं जेव्हा केव्हा मी व्हिडिओ शूट करते ना तो त्याचा मोबाईल बघत बसलेला असतो, त्यामुळे मग त्याला घेण्याचा काही प्रश्न येत नाही. आणि त्यानंतरचा सगळ्यात लास्ट क्वेश्चन जो आहे तो प्रेग्नेन्सी रिलेटेड, जो की मी तुम्हाला सांगितला, तर <laughs> तो क्वेश्चन असा आहे की बेबी प्लॅन केव्हा करते. तर बेबी प्लॅन केव्हा करतेय हे अजून आमचं काही फिक्स नाहीये. आणि बघूत, म्हणजे आम्ही तर ठरवलेलं नाहीये की हा आता करायचं नंतर करायचं, असं काही ठरवलेलं नाही आम्ही. बट बघू करूत लवकरच. आणि जसं मी तुम्हाला बोलले की मी प्रेग्नेंट असल्यावरती नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन, कारण तुम्ही पण माझी एक फॅमिली आहात. जशी मला माझी फॅमिली आहे तशीच तुम्ही सुद्धा आहात. सो मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की मी प्रेग्नेंट आहे की नाही, किंवा मी बेबी प्लॅन केव्हा करते, नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेल. सो आजचा जो आपला व्हिडिओ होता ना क्वेश्चन आणि आन्सरचा, सो तो अशा प्रकारे संपलेला आहे. म्हणजे मी काही मोजकेच क्वेश्चन्स निवडले, जसं तुम्हाला बोलले. मी काय सगळ्या क्वेश्चनचा आन्सर मी व्हिडिओ थ्रू करणार नाहीयेत, बट हा मी अजून एक थोड्या दिवसाने स्टोरी आणि पोस्ट टाकेल. मला नाही वाटत की युट्यूबला मला जास्त क्वेश्चन्स येतील, कारण अजून असं होतंय मी युट्यूबवरती जास्त ऍक्टिव्ह राहत नाहीये ना, त्यामुळे जी काही रीच वाढते ना माझ्या अकाउंटची ती हळूहळू पुन्हा कमी होत जाते, असं होतंय. बट इन्स्टाला तसं होत नाही. इन्स्टाला स्टोरी टाकली की इन्स्टाला भरपूर असे डीएम येतात किंवा मग खाली त्या खाली क्वेश्चन्स मला येऊन जातात. सो बघेन मी अजून थोड्या दिवसांना इन्स्टाला स्टोरी टाकेन, सो त्यामध्ये तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर मला विचारू शकता. इन्स्टाला जर मला तुम्ही फॉलो केलं नसेल तर मला फॉलो करा. I am Bhagyashree अशी I D आहे माझी, हवं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर मी आता ट्राय करेल, माझी तब्येत पण बऱ्यापैकी म्हणजे आहे ठीकठाक, सो मी ट्राय करेल की रेग्युलर व्हिडिओ यायचे. आणि हा क्वेश्चन आणि आन्सरचा व्हिडिओ ना तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care, bye.